मैत्री दिवस, friendship day. आजच्या मैत्री दिनाच्या आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आज सादर करत आहोत ती कविता माझ्या एका मित्रासाठी लिहिलेली आहे. बघा आपल्याला आवडते का. कवितेचं नाव अर्थातच मित्र. काहीतरी लिहून पाठवेन असं म्हटलं आणि बघता बघता निम्मं आयुष्य नजरेसमोरून गेलं. नशीब समोरून चालत येतं, नशीब समोरून कसं चालत येतं हे फर्स्ट इयरला अनुभवलं. कसलाही आव न आणता समोरच्या व्यक्तीला आपलंसं करायचं हे तुझं कसब पाहिलं. कसलाही आव न आणता समोरच्या व्यक्तीला आपलंसं करायचं हे तुझं कसब पाहिलं. डाव्या हातानं केलेली मदत उजव्या हाताला न कळणं, डाव्या हातानं केलेली मदत उजव्या हाताला न कळणं म्हणजे नक्की काय हे तुझ्याकडूनच शिकलं. सभ्यपणे फ्लर्ट कसं करावं हे तुझ्यापेक्षा कोणालाच नाही चांगलं जमलं. सभ्यपणे फ्लर्ट कसं करावं हे तुझ्यापेक्षा कुणालाच नाही चांगलं जमलं. तुझ्यामुळेच नाही पडत प्रश्न आयुष्याची उत्तरं शोधताना. अरे तुझ्यामुळेच नाही पडत प्रश्न आयुष्याची उत्तरं शोधताना. असं म्हणतात, life begins at 40 and life begins at 40 and हे सिद्ध करावं तूच. आणि न बोलता काळजी घ्यावी तूच, न बोलता काळजी घ्यावी तूच. आणि मित्रांची चूक देखील पोटात घ्यावी ती फक्त तू आणि तूच. जीवनातल्या चढउतारांना जसा सामोरा गेलास तू, जीवनातल्या चढउतारांना जसा सामोरा गेलास तू, तसाच मित्रांच्या आनंदात मनापासून सहभागी झालास तो तूच. तसाच मित्रांच्या आनंदातही मनापासून सहभागी झालास तो तूच. नशीब वगैरे सहसा न मानणारा मीसुद्धा, नशीब वगैरे सहसा न मानणारा मीसुद्धा समजतो नशीबवान स्वतःला. नशीब वगैरे सहसा न मानणारा मीसुद्धा समजतो नशीबवान स्वतःला. याचं कारणही फक्त तू आणि तूच माझ्या मित्रा, फक्त तू आणि तूच. हे लिहिलं आहे माझ्या मित्रासाठी, पण समर्पित केलं आहे माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, ज्यांनी आयुष्याला अर्थ दिला, प्रेमाचा स्पर्श दिला.